छत्रपती संभाजीनगरमधील Navjeevan Society for Research and Rehabilitation of Mentally Handicapped आयोजित विशेष कार्यक्रमात दीपस्तंभ फाउंडेशनचे संस्थापक श्री यजुर्वेद महाजन प्रमुख पाहुणे म्हणून सहभागी झाले. दिव्यांग व वंचित विद्यार्थ्यांसाठी मोफत शिक्षण, निवास व कौशल्य विकास करून त्यांना स्वावलंबी बनवण्याचे कार्य दीपस्तंभ फाउंडेशन करत आहे. हेच कार्य छत्रपती संभाजीनगरच्या नवजीवन संस्थेमार्फत देखील सातत्याने सुरू आहे. संस्थेच्या अध्यक्षा शर्मिला गांधी यांनी विविध उपक्रमांची माहिती दिली. कार्यक्रमाला विद्यार्थ्यांसह पालकांनीही उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि वातावरण उत्साहवर्धक ठरलं.
विषयाशी निगडीत असणारा वैद्यकीय विद्यार्थी आहेत, शासकीय महाविद्यालय.
मराठवाड्यातल्या एकमेव असलेल्या या प्रकारच्या संस्थेत आज येऊन मला अत्यंत आनंद झाला. नवजीवन संस्थेला चाळीस वर्ष पूर्ण होत आहेत आणि मला असं वाटतं ही समाजाची संस्था आणि समाजाची घरं अत्यंत आवश्यक आहेत. सगळीकडे अशा संस्था पाहिजे आणि या संस्था सर्व समाजाने आपली संस्था मानून याच्यात सहभाग घेतला पाहिजे तन मन धनाने. आज इथल्या काही ज्येष्ठ व्यक्तींनी मिळून चाळीस वर्षी पूर्वी हे विजनरी काम केलं आणि आज ते अतिशय अप्रतिम काम करतात. त्यामुळे खास मी या कार्यक्रमासाठी आज आलो आणि मला अतिशय समाधान झालं. सगळ्यांना त्या संदर्भात खूप शुभेच्छा.
दीपस्तंभाने आतापर्यंत भरपूर मुलं घडवले, काय सांगाल?
दीपस्तंभ फाउंडेशनमध्ये आम्ही दिव्यांग, अनाथ, आदिवासी आणि ट्रान्सजेंडर मुलांसाठी काम करतो. निवासी उच्च शिक्षण देणारी ती भारतातली एकमेव संस्था आहे आणि पण त्याहून जास्त महत्वाचं इंटेलेक्च्युअल डिझॅबिलिटीसाठी जे काम नवजीवन करतं ते खूप महत्वाचं आहे. अशा सगळ्या संस्थांच्या पाठीशी आपण उभं राहिलो.
नमस्कार, मी शर्मिला गांधी, नवजीवन संस्थेची मी अध्यक्ष आहे. Navjeevan Society for Research and Rehabilitation of the Mentally Handicapped ही संस्था एकोणीसशे पंच्याऐंशी साली औरंगाबाद शहरात म्हणजे सं- छत्रपती संभाजीनगरमध्ये सुरू झाली. त्या काळात मराठवाड्यात अशी शाळाच नव्हती. स्पेशल एज्युकेशन म्हणजे काय हे कुणाला माहीत नव्हतं. आणि त्या त्यावेळेस श्रीमती स्वर्गीय श्री नली अ, श्रीमती नलिनीताई शहा, डॉक्टर बारहाळे, डॉक्टर कुंभकर्ण, महावीर जोंधळे, डॉक्टर आंबोलीकर, अ, सर दुर्गादास पाठक या सगळ्यांनी मिळून ही संस्था स्थापन केली. मराठवाड्यातली ही पहिली संस्था, त्यामुळे इथूनच मराठवाड्यात स्पेशल एज्युकेशनची सुरुवात झाली. तेव्हापासून आतापर्यंत प्रगती होत होत आज नवजीवनमध्ये एकशे बहात्तर मुलं येतात. आणि ही स- वयोगटात म्हणजे ह्यांचा वयोगट म्हणजे तीन वर्षापासूनची ती जेव्हा जेव जोपर्यंत येऊ शकतात तोपर्यंत ही नवजीवनमध्ये येत राहतात. त्यामुळे आमच्याकडे सध्या अगदी साठ वर्षाचा सुद्धा एक व्यक्ती रोज येतो, कारण सकाळी साडेदहा ते साडेचार पर्यंत नवजीवनमध्ये त्यांना बिझी ठेवलं जातं. जेव्हा ही व्यक्ती मोठी होते तेव्हा त्याचे पालकही वृद्ध होत चाललेले असतात आणि घरी सांभाळणं फार अवघड असतं. त्यामुळे जी मुलं काही करत जरी नसतील तरी त्यांना फक्त शा नवजीवनमध्ये सांभाळलं जातं की त्यांच्या पालकांना थोडा आराम मिळतो.
नवजीवनचा मुख्य उद्देश म्हणजे या मुलांचं पुनर्वसन व्हावं. पुनर्वसन म्हणजे फक्त आर्थिकच पुनर्वसन नाही, तर त्यांचं मेडिकल रिहॅबिलिटेशन व्हावं, त्यांचं सामाजिक रिहॅबिलिटेशन व्हावं. मेडिकल रिहॅबिलिटेशनसाठी डॉक्टर्स येत असतात आणि सामाजिक रिहॅबिलिटेशन व्हावे म्हणून नवजीवन बरेच उपक्रम हाती घेतो. ज्याच्यामध्ये दिव्यांगण आणि कृष्णलीला जी साजरी केली, प्रेझेंट केली होती, हे आपल्यातले बहु- बहुतेक लोकांनी बघितली असेल आणि दिव्यांगांमध्ये भागही घेतला असेल. लोकांनी ह्यांना एक्सेप्ट करावं हीच आमची ह्याच्यातनं हेच हाच उद्देश आम्हाला ह्या अशा इव्हेंट्समधनं साध्य करायचा असतो. सध्या नवजीवनचे दोन मुख्य प्रकल्प म्हणजे नवजीवन शेल्टर्ड वर्कशॉप. इथे नवजीवन मधील प्रौढ मुलांना काहीतरी कामात गुंतवलं जातं आणि ते जे काम करतात त्यांचा मोबदला त्यांना दिला जातो, त्यांचे पैसे त्यांना दिले जातात आणि ह्यामुळे ह्या मुलांचा खूप कॉन्फिडन्स वाढतो आणि घरात काही एक छोट्या प्रमाणात का होईना ते आर्थिक मदत करू शकतात घरच्यांना. दुसरा असा उपक्रम आम्ही सुरू केला आहे तो ज्यांचा बौद्धिक अ, ज्यांचा आयक्यू थोडा चांगला आहे ह्या मुलांना आम्ही ओपन स्कूलच्या एक्झामसाठी तयार करतोय. तर एक अकॅडमिक क्लास सुद्धा आम्ही तयार केलाय. चार मुलांपासून सुरू झालेल्या अकॅडमिक क्लासमध्ये आता सध्या पंधरा मुलं आहेत आणि ओपन स्कूलची पहिलीची परीक्षा देण्यासाठी मुलं आता तयार होत आहेत. समाजाची आम्हाला नेहमीच खूप मदत होत आली आहे आणि इथून पुढे समाजाने आम्हाला अशीच मदत करावी आणि नवजीवनची प्रगती अशीच होत राहावी अशी आमची इच्छा आहे. धन्यवाद.
सुनंदा पितांबर पाटील. मी या नवजीवन संस्थेमध्ये गेल्या पस्तीस वर्षापासून सेवा देत आहे आणि आज मला खूप आनंद होतोय की माझ्या शाळेला आज चाळीस वर्ष पूर्ण होत आहेत आणि खूप खूप छान छान भरीव योगदान ह्या शाळेला आहे आणि शाळा खूप खूप प्रयत्न मोठी होती आहे, याचाच मला खूप आनंद होतो.